अतिशय खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली गोड shankarpali मी आज बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन बोटाने सहज फुटते इतकी छान shankarpali बनलेली आहे.
दिवाळीच्या सर्वांना मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळीच्या फराळाची सुरुवात सर्वांची झालेलीच असणार आहे. मीही आज दिवाळीची फराळाची सुरुवात करत आहे, तेही गोड पदार्थापासून आपण सुरुवात करतो. तर मी आज गोड शंकरपाळ्यापासून दिवाळीची फराळाची सुरुवात करत आहे. तर गोड shankarpali करताना भरपूर लेयर्स असलेली आणि खुसखुशीत तर होणारच आहे, पण त्याचबरोबर त्या चवीला एकदम भारी कशा लागतील यासाठी मी नवीन ट्रिक वापरलेली आहे. तर ती ट्रिक मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक किलो या प्रमाणाचं shankarpali घेत आहे. एक किलो मैद्यासाठी अडीचशे मिली दूध, अडीचशे ग्रॅम साखर, अडीचशे ग्रॅम तूप घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम दूध पावडर घेतलेली आहे. चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आहे. तर हे शंकरपाळ्याचं साहित्य आहे.
मी एक परात घेतलेली आहे, त्यात मैदा टाकून घेत आहे. मैदा आणि दूध पावडर, चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेत आहे. आता गॅसवर दूध ठेवून त्यात साखर वितळून घेत आहे. दुधात साखर वितळली की दूध खाली घेऊन घ्यायचं आहे, पण साखर वितळत आहे, तुम्ही बघू शकता साखर आपली हळूहळू वितळत आहे. दुधात पूर्ण साखर वितळली. आता ह्या दूध तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तूप कडकडीत गरम झालं चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे मी. आता हळूहळू थोडं ते तूप आपल्या पिठात टाकून पीठ असं चमच्याने मिक्स करायचं आहे, हाताने करायचं नाही, चमच्याने आधी मिक्स करायचं आहे. चमच्याने मिक्स केल्यानंतर हाताने मी चोळून घेतलेलं आहे, सगळं तूप पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता हळूहळू ते तू दूध आणि साखर मिक्स केलेलं घालून पाणी ते मळून घेत आहे मी पीठ. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला सगळं दूध लागलेलं आहे. दूध साखर मिक्स केलेलं दुधाने पीठ मळून घेतलेलं आहे. तर याप्रमाणे असं मी ओबडधोबड पीठ मळलेलं आहे. आपल्याला चकचकीत असं मळायचं नाही, ओबडधोबडच मळायचं आहे. यामुळे काय होईल, आपल्या शंकरपाळ्याला पदर जास्त येतील, जास्त लेयर्स येतील. तर मी हे लाटून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी कसं लाटून घेतलेलं आहे. तर हे या प्रकारे असं लाटून घ्यायचं आहे. कडाचा जो भाग आहे तो चाकूनी कट करायचा आहे आणि चौकोन आकारामध्ये पोळी करायची आहे. हे चौकोन आकारामध्ये केल्यानंतर आपल्याला शंकरपाळ्याचा आकार व्यवस्थित आणि चांगल्यारीत्या देता येतो. आता दोन्ही साईडनं बघा, कट करताना सुद्धा सुटसुटीत होतात shankarpali, याचा अर्थ आपले shankarpali खुसखुशीत होणार आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता केवढा लेअर ठेवलेला आहे मी, एक इंचचा असा लेअर ठेवलेला आहे. याप्रमाणे मी सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक किलोच्या एवढ्या झालेल्या आहेत. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये शंकरपाळ्या थोड्या थोड्या सोडून घेत आहे आणि तळून घेत आहे. मग मीडियम गॅसवर तळायचं आहे, खूप हाय पण ठेवायचं आहे, खूप मंद पण ठेवायचं नाही. मीडियम गॅसवर आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी कशा शंकरपाळ्या तळल्यात. हे बघा, मस्त कलर आला आहे आणि किती लेयर्स आले तुम्ही बघू शकता. आणि तेलही जास्त पित नाही आणि तुम्ही तेलातही बघू शकता आपली कुठेही shankarpali फुटलेली नाही. तर याप्रमाणे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.